बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि.बा. Patil Sir लिखित कथा ग्रामसभा. सरपंच बापू शिंदेना पहाटेची जाग आली. त्यांच्या कानावर हुतात्मा चौकात लावल्या करण्यातून बाहेर पडणाऱ्या देशभक्तीपर गीताचा आवाज आला. आज 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन. त्यामुळं गावातल्या उत्साही मराठी शाळेच्या मुख्याध्यापकांनी शरदराव मास्तरांनी रातोरात चौक सुशोभित करून सार्वजनिक झेंडावंदनाची तयारी केलेली. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीची हुतात्मा चौकातली सगळी जबाबदारी शरदरावांच्याकडेच असायची. शिवाय झेंडावंदनानंतर आणि राष्ट्रगीतानंतर सरपंचांच्या आधी शरद मास्तरांचं प्रास्ताविक ठरलेलं असायचं. त्यांचं प्रास्ताविक सरपंचाच्या भाषणापेक्षा मोठं असायचं. त्यामुळं बापू शिंदेना आपला जीव गुदमरल्यासारखं व्हायचं. गुरुजींच्या भाषणानंतर आपण काय बोलावं हा त्यांना प्रश्न पडायचा. पण त्यांचा करता करविता सदा पाटलांनी त्यांना नेहमीचाच मंत्र दिलेला. ते म्हणायचे, सरपंच तुम्ही आरक्षणामुळं सरपंच झालायचा, तरी बी कोणचा बी विचार मांडताना ह्या सदा पाटलाचा विचार मांडायचा. आमासनी जे वाटतंय तेच बोलायचं, कुणाच्या बापाला भ्यायचं नाही, कारण आपली पार्टी मेजॉरिटीत आहे. कुठलं बी भाषण असू देल, गावाच्या विकासाच्याच बाता नाही या. मग त्या खोट्या असल्या तरी रेटून बोलायच्या. सदा पाटलांचा हा विचार सरपंचांच्या अंगवळणी पडला होता. त्यामुळे त्यांना भाषणाचं काही वाटायचं नाही. पण ग्रामसभा म्हटली की त्यांच्या अंगावर काटा उठायचा. त्यांच्या डोळ्यापुढं ग्रामसभेत नेहमी विरोधात बोलणारी आणि विकास कामातला भ्रष्टाचार काढणारी ठराविक पात्र उभी राहायची. ती प्रत्येक प्रश्नांचा पिच्छा पुरवायची. त्यांना उत्तरं देताना सरपंच मेटाकुटीला यायचे. त्यावेळी बेरकी ग्रामसेवक इसाक मुल्ला उपयोगी पडायचा. मुल्ला अण्णासाहेब म्हणजे अकबर बिरबल कथेतला बिरबल वाटायचा. फार हुशार आणि चाणाक्ष माणूस. प्रत्येक प्रश्नाचं त्यांच्याकडे उत्तर असायचंच. विरोधकांना कसं गुंडाळावं आणि आपलंसं करावं यातला तरबेज माणूस. त्यामुळं सरपंच गडबडले की अण्णासाहेब बोलू लागायचे आणि सरपंचांना दिलासा द्यायचे.
हा विचार करीत सरपंच उठले आणि आवराआवरीला लागले. आंघोळ पाणी आवरून ताजे तवाने झाले. बायकोला म्हणाले, आम्हासनी एक कपभर कडक चहा द्या आणि तुमचं आवरून तुम्ही बी झेंडावंदनाला या. चहाचा कप हातात देत त्यांची बायको म्हणाली, आजच बरी आमची आठवण झाली म्हणायची. एवढ्या वर्षात आमासनी साधी ग्रामपंचायत बी दावली नाहीसा आणि आजच्या झेंडावंदनालाच आमासनी बरं निमंत्रण दिलंसा. तेला बी एक कारण आहे. ह्यात आणि कसलं कारण हाय? अगं आजचं आमचं शेवटचं झेंडावंदन आहे. सरपंचांच्या या वाक्याबरोबर धास्ती घेतल्यासारखी त्यांची बायको पुढं झाली. त्यांच्या तोंडावर आपल्या हाताचा पंजा ठेवीत म्हणाली, असल्या शुभ टायमाला हे निर्वा निर्वीचं बोलणं काय म्हणून बोलायचं? अजून चांगलं धट हायसा आणि माझं कुक्कू बी बळकट हाय. तिच्या तोंडाकडे बघून सरपंच म्हणाले, लई शहाणी आहेस, चांगल्याचा वाईट अर्थ लावलास बघ. आता तुम्हीच म्हणाल असा की माझं हे शेवटचं झेंडावंदन आहे म्हणून. अगे तसं नव्ह. मग कसं? शेवटचं म्हणजे माझ्या सरपंचाच्या कारकिर्दीतलं शेवटचं झेंडावंदन. माझी मुदत संपली आहे. मे महिन्यात पुन्हा निवडणूक होणार आहे. असं वय, मला वेगळी शंका आली. नवरा बायकोची ही चर्चा चालू असतानाच ग्रामपंचायतीचा शिपाई म्हादा सकटे चौकडीत आला. त्याला आत बोलवत सरपंच बायकोला म्हणाले, म्हादबाला एक कप चहा द्या. म्हादा खुश होत सरपंच बसल्या खुर्ची पुढे जमिनीवरच मांडी घालून बसत म्हणाला, एक वार्ता घेऊन आलो या. कसली वार्ता? म्हादा हळूच म्हणाला, दारूबंदीच्या मुद्द्यावरनं आजची ग्रामसभा गाजणार आहे. त्यासाठी सगळी विरोधकी एक झाल्यात. म्हणजे आता आणि कसली दारूबंदी? पाठीमागच्या ग्रामसभेत तर आपण 5 नव्या दारू परवान्यासनी मंजुरी दिली आहे. गावातल्या प्रत्येक पुढाऱ्याच्या बगल बच्च्याला एका एका दुकानासाठी मान्यता दिली आहे. आता ह्यो विषय कसा येईल? म्हादा हळूच म्हणाला, तुमचं सगळं खरं आहे, पण शालाबाईंनी ह्यो विषय पेटिवला आहे. गेल्या 8 दिवसापासनं आतल्या आत घरोघरी फिरून गावातल्या बायकासनी फुस दिली आहे. त्या बायका जमून ग्रामसभेत येणार आहे. ती धुडगूस घालत तुमच्या अंगाला झोंबायची बी तयारी आहे त्यांची.
हे ऐकून सरपंच गंभीर झाले. त्यांच्या डोळ्यापुढे शालाबाई उभी राहिली. शालाबाई नावालाच बाई होती. तिची प्रत्येक गोष्ट मर्दाला लाजवणारी होती. तिनं पंचक्रोशीत महिलांची संघटना बांधलेली. त्या संघटनेच्या जोरावर ती आंदोलने करायची. तालुक्यापासून गाव पातळीपर्यंतचे सगळे अधिकारी तिला घाबरून असायचे. एवढंच नाही तर पुढारी पण तिला वचकून असायचे. शालाबाई म्हणजे आक्रमक बाई हे समीकरण होतं. त्यामुळं सरपंच कोड्यात पडले. ते घाईघाईनं उठले. त्याने अंगावर भट्टीची पांढरी शुभ्र कपडे चढवले. वरती निळसर रंगाचं जॅकेट घातलं. डोक्यावर कडक गांधी टोपी चढवली आणि आरशासमोर उभं राहून आपल्या मिशांना पीळ देत म्हणाले, म्हादा, एवढी शेवटची ग्रामसभा झाली की पीर पाण्यात पडला बघ. या झोमटात सदा अण्णांच्या हट्टामुळं पडलो बघ. मग काय वाईट झालं? तुमचा फायदाच झाला म्हणायचा आणि मानपान बी मिळाला. कसला फायदा आणि कसलं मानपान? म्हणजे तुम्ही तर सरपंच हायसा, सगळं तुमच्याच हातात हाय. खुळा आहेस माझा. सदाअण्णांचा युवा नेता हैबतराव सरपंच हाय. आम्ही नुसतं खुर्चीलाच धनी. त्यो हैबतीत सगळा कारभार बघायचा. त्यो सही कर म्हणेल तिथं सही करायची. हे असं का म्हणून विचारायचं नाही. तुला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्या भारत निर्माणचं काय झालं? पैसे खाणाऱ्यानं खाल्लं आणि गाव सरपंचाच्या नावानं बोंबालतंय. म्या रुपया बी खाल्ला नाही. खाल्ला असेल तर मिटिंगची भजी नाहीतर वडापाव आणि चहा, यापेक्षा आपण कशाचाच मिंद्यात नाही. असं सरपंच बोलत होते आणि महादा ऐकत होता. पायात चपला घालून सरपंच महादाबरोबर घरातून बाहेर पडले. बोलत बोलत ग्रामपंचायतीत आले. तिथे पायरीवरच ग्रामसेवक उभे होते. त्यांनी नमस्कार करून सरपंचांना हस्तांदोलन केलं व म्हणाले, आपलं ग्रामपंचायतीचं ध्वजारोहण आवरून हुतात्मा चौकात जाऊया, सगळी तयारी झाली. असं म्हणून अण्णासाहेबांनी सरपंचांना ग्रामपंचायतीसमोर उभारल्या राष्ट्रध्वजाच्या पोलपर्यंत नेलं. सर्व पंच सदस्य आधीच जमले होते, त्यामुळे सरपंचांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. राष्ट्रगीत झालं. हुतात्मा चौकातील सार्वजनिक ध्वजारोहणासाठी जाण्यासाठी सरपंचाने हळूच अण्णासाहेबांच्या कानात ग्रामसभेत येणारा दारूबंदीचा विषय सांगितला. तसे अण्णासाहेब हसून म्हणाले, तुम्ही चिंता करू नका, मैं हो ना, तुम्ही हायसा, पण ती शालाबाई. हे सगळं माझ्या कानावर आलंय आणि आपल्या अजेंड्यावर हा विषयच नाही. काय मग का काळजी करताय? बघू ज्या त्यावेळी. हे पण आयत्या वेळेच्या विषयात ती मांडणार आहे. मी आहे ना, मला इसाक मुल्ला म्हणतात. 10 गावचं पाणी प्यालोय मी. अण्णासाहेबांच्या आश्वासनामुळं सरपंचांना उभारी आली. हुतात्मा चौकात मराठी शाळेची व माध्यमिक शाळेची मुलं जमायला अजून वेळ होती. त्यांची गावातून प्रभात फेरी चालली होती. म्हणून मुल्ला अण्णासाहेब सरपंचांना म्हणाले, आपण थोडा वेळ आपल्या ऑफिसमध्येच बसूया. ऑफिसात बसून काय करायचं आहे, त्यापेक्षा चौकातच जाऊन थांबूया चला. अहो सरपंच, तुम्हाला नाही कळायचं, चला आत बसूया, असं मुल्ला म्हणाले. दोघेही त्यांच्या कार्यालयात जाऊन बसले. मुल्ला अण्णासाहेबांनी मोबाईलवरून भराभर फोन लावले. ते बोलत होते, काका आज ग्रामसभा आहे, विकास कामांची चर्चा घ्या, बाकी फालतू विषयांना बगल द्या. त्या शालाबाईचा दारूबंदीचा विषय येणार आहे म्हण, तुमच्या काही कानावर? रात्रीच समजलंय. मागच्या ग्रामसभेला कुठे गेली होती ती? त्यावेळी मी एकट्याने विरोध केला होता आणि आता बरी आठवली दारूबंदी, असं काका बोलत होते. अण्णासाहेबांनी 8-10 जणांना फोन केले. शालाबाई कुठे ना कुठे प्रत्येक पुढाऱ्याच्या आडवी आलीच होती. त्यामुळं बऱ्यापैकी पुढारी मंडळी तिच्यावर चिडून होते. शिवाय बाईच्या नादाला कसं लागायचं हाही प्रश्न होताच. अण्णासाहेबांनी टाकलेले फासे बघून सरपंच खुश झाले. अण्णासाहेबांना म्हणाले, वा रे वा पट्टे, ग्रामसेवक असावा तर असा असावा. ग्रामसेवक म्हणाले, आजवर 5 वर्षात तुमच्या प्रत्येक अडचणीतून मी मार्ग काढला की नाही? कोण किती पण तापलेला गडी माझ्यापुढं आला की मी त्याचं समाधान केलंय का नाही? अहो, ही आजची तुमच्या कारकिर्दीतली शेवटची ग्रामसभा. या इसाकच्या हातचा मळ आहे मळ. आपण सहज झटकून लावू. तुम्ही फक्त तोंड मिटून गप्प गप्प बसायचं, कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही. प्रश्न आला की माझ्याकडे बोट करायचं. जमलं मग? जमतंय की, हे लई सोपं आहे, असं म्हणून सरपंच हसले. तेवढ्यात मुख्याध्यापक शरद मास्तर ग्रामपंचायतीत आले व सरपंचांना नमस्कार करून म्हणाले, सरपंच साहेब चला, झेंडावंदनाची तयारी झाली.
खुर्चीतून उठत सरपंच स्वतःच्या मनाशीच म्हणाले, गावातली माणसं आधी मला बाप्या शिंदे म्हणायचे. झेडपी सदस्य सदाभाऊ पाटलांनी ह्या दगडाला सरपंचकीचा शेंदूर लावला आणि बाप्याचा बापूसाहेब झालो. बापूसाहेबाचा सरपंच साहेब झालो. पदाची सुद्धा काय किमया आहे म्हणायची. हा विचार करीत सरपंच व ग्रामसेवक त्यांच्या पंचमंडळीसह मुख्य चौकात आले. तिथे शालाबाईनंच नमस्कार करून सरपंचांचं स्वागत केलं. ती गालात हसली. तिचं हसणं सरपंचांना छद्मीपणाचं वाटलं, म्हणून त्यांनी ओठावर आलेलं स्मित दाबून धरलं. झेंडा वंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर शालाबाई ग्रामसेवकांच्या जवळ येत म्हणाली, अण्णासाहेब, तुम्ही आम्हाला ग्रामसभेचं निमंत्रण दिलं नाही सा, आमची काय अलर्जी झाली काय? अण्णासाहेब दचकले. ते सावरून म्हणाले, तसं काही नाही ताईसाहेब. अहो, ग्रामसभेचं जाहीर नोटीस लावलं होतं, त्यामुळे व्यक्तिगत निमंत्रण देण्याचा प्रश्नच नव्हता. त्यावर मध्येच सरपंच म्हणाले, मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतो या. तसं चमकून सरपंचांच्या तोंडाकडे बघत शालाबाई म्हणाल्या, वाह वाह सरपंच, 5 वर्षात इंग्लिश बी बोलायला लागलं सा. कोण मला ताईसाहेब म्हणतं, कोण वहिनी साहेब म्हणतं, कोण काकी साहेब म्हणतं, आणि तुम्ही मॅडम म्हणाला सा. शालाबाईचं उपरोधिक बोलणं समजून घेत मुल्ला म्हणाले, ताईसाहेब, त्याचं काय झालं, परवा ते परदेशी महिलांचं शिष्टमंडळ आपल्या ग्रामपंचायतीला भेट द्यायला आलं होतं, म्हणून मीच सरपंचांना मॅडम म्हणायला शिकवलं. पण परदेशी बायकांचं शिष्टमंडळ काय बघायला आलं होतं? या शालाबाईंच्या प्रश्नाला उत्तर देत सरपंच म्हणाले, आपल्या ग्रामपंचायतीला महाराष्ट्रातला आदर्श ग्रामपंचायतीचा पुरस्कार मिळाला, ग्राम स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला, गाव निर्मल ग्राम झालं, तंटामुक्त झालं, त्यामुळे आदर्श ग्रामपंचायत झाली, म्हणून आपलं गाव बघायला शिष्टमंडळ आलं होतं. हे ऐकून शालाबाई खो खो हसून म्हणाले, गाव निर्मल गाव? मग सकाळच्या पारी टमरेलवाल्यांची लाईन गावाकडनं बसतीया त्याचं काय? <laughs> ग्राम स्वच्छता? मग गल्ली गल्लीतनं उकिरडं घाणत्यात त्याचं काय? तंटामुक्ती? गावात किती भांडणं दाखवू? हं? शालाबाईचं बोलणं ऐकून भोवती उभी असलेली माणसं फिदी फिदी हसून म्हणाली, ताईंचंच बरोबर आहे. होय. सरपंचांना शरमल्यासारखं झालं. त्याने तिथून बाजूला जाणंच पसंत केलं.
सकाळी 10 वाजता ग्रामसभा सुरू झाली. ग्रामसभेत पुरुषांच्यापेक्षा महिलांची गर्दी मोठी होती. ती गर्दी बघूनच सरपंच गारटले. नेहमी ग्रामसभा कोणत्या ना कोणत्या प्रश्नाने गाजवणारे गावातील विविध राजकीय पक्षांचे नेते हजर होते. त्यात सुबराव पाटील, नायकू जमदाडे, आकाराम पवार, येसाजी बाबर ही मंडळी आक्रमक होती. ती क्षुल्लक प्रश्नावर सुद्धा दंगा घालायची. या सर्वांना मुल्ला अण्णासाहेब हे एकमेव औषध होतं. ग्रामसभा मनासारखी झाली की या मंडळींना रात्री अण्णासाहेबांची पंचरंगी पार्टी ठरलेली असायची. यांच्या भरोशावर अण्णासाहेब सभेपुढील महत्त्वाचे मुद्दे वाचू लागले. पहिला मुद्दा आला तो म्हणजे गावात 100% घरात शौचालय झालीत की नाहीत हे पाहण्याचा. त्यासाठी एक समिती नेमायचे ठरलं. समितीचे अध्यक्ष कोण करायचं म्हणून अण्णासाहेबांनी पहिल्यांदा सुबराव पाटलांचं नाव घेतलं. तसा सुबराव पाटील खुर्चीतून उठत म्हणाला, गावाच्या घाणीचा वास घ्यायचा अध्यक्ष आम्हाला करा, दुसरं चांगलं काय तुम्हाला सुचायचं नाही. हे अध्यक्षपद नायकूला द्या. सुबरावच्या बोलण्यावर ग्रामसभेत हशा पिकला. या समितीचा अध्यक्ष व्हायला कोणीच तयार झालं नाही. तशी उभी राहून शालाबाई म्हणाले, ह्या लोकांचा सगळाच कारभार खोटा आहे. मगाशी सरपंच म्हणाले की गावाला निर्मल ग्रामचं बक्षीस मिळालंय, मग पुन्हा संडास तपासायची पाळी का आली या? हे पाहिजे तर सरपंचानीच ते काम करावं. शालाबाईंच्या बोलण्यावर पुन्हा हास्यकल्लोळ व टाळ्या झाल्या. त्या कालव्यातच मुल्ला पुढचा विषय मांडू लागले. तशी आवाज चढवून शालाबाई म्हणाली, मागचं धड नाही आणि पुढं कशाला निघालासा? काय झालं? अण्णासाहेबांनी विचारलं. ही काय सभेची सुरुवात म्हणायची काय? अण्णासाहेब, मागील सभेचं प्रोसिडिंग वाचलं नाही सा, तेला ग्रामसभेची मान्यता न घेताच पुढचा विषय कसा काय घेतला सा? शालाबाईच्या या प्रश्नावर अण्णासाहेबांची बोलती बंद झाली. सरपंचांनी मौन पाळलं. त्यावर सभेला जमलेल्या महिला हातवारे करून म्हणाल्या, मागील प्रोसिडिंग वाचा तरच ही ग्रामसभा होईल. गाव पुढारी गप्प झाले. ग्रामसेवक मागील प्रोसिडिंग वाचू लागले. विषय गावात दारूचे नवीन परवाने देण्याच्या मान्यतेवर आला. या विषयावर महिला ओरडल्या, विषय ना मंजूर, ना मंजूर, कोणी दिली मान्यता? महिलांचा दंगा सुरू झाला. ग्रामसेवक शालाबाईंना म्हणाले, ताई साहेब, तुम्ही तर यांना समजावून सांगा. हात उडवत शालाबाई म्हणाल्या, या गोष्टीचा आणि माझा काय बी संबंध नाही, तुमचं तुम्ही बघा.
शालाबाई गप्प बसल्या. दारूबंदीचा विषय महिलांनी ऐरणीवर घेतला. एक बाई उठून म्हणाली,
या गावातली दारूबंदी झालीच पाहिजे. इथं जमलेल्या सगळ्या बायकांचं नवरं रोज दारू पित्यात, घरात येऊन बायकासनी मारहाण करत्यात, पोराबाळासनी मारत्यात. हे सगळं कसं सोसायचं? आणि तुम्ही गावात नवीन दुकानं काढायला निघाला असात, तुमचा धिक्कार असो.
त्या बाई पाठोपाठ सर्वच महिला हात उंचावून म्हणाल्या,
सरपंचाचा धिक्कार असो, दारूबंदी झालीच पाहिजे, बाटली आडवी झालीच पाहिजे.
अशा शिकवून आणल्यासारख्या महिला घोषणा देत राहिल्या. सरपंचांनी हताशपणे ग्रामसेवकाकडे पाहिले. ग्रामसेवक म्हणाले, तुमचं सगळं दुखणं आम्हाला मान्य आहे. तुमचा विरोध असेल तर पाठीमागील ठराव रद्द करता येईल आणि दारूबंदीचा विषय म्हणाल तर आपल्या गावात एकही परवानाधारक दारूचं दुकान नाही. मग बंद काय करायचं ते तुम्ही सांगा. अण्णासाहेबांच्या सारवासारवीवर महिला खवळल्या. एक बाई तावा तावानं उठली. तिनं दुसरीत शिकणारी आपली मुलगी पुढे आणून उभी केली व म्हणाली,
ही पोरगीच तुम्हासनी सांगेल.
त्या छोट्या मुलीनं भाषण केलं. आपला बाप दारू पिऊन घरी कसा येतो, आईला मारहाण कशी करतो ते ऐकवलं. त्यावर ती बाई सरपंचांना म्हणाली,
माझा नवरा कुठनं दारू ढोसून येतो ते तुम्हासनी ठावं नाही का? तुम्हासनी सगळं माहिती आहे, पण मुक्याचं सोंग घेतायसा.
तिला जोरदार टाळ्या पडल्या. त्यावर सोनाबाई आपल्या दारुड्या नवऱ्याला घेऊनच उठली. ती फुल्ल दारू पिलेल्या नवऱ्याला सोबत घेऊन ग्रामसभेत आली होती. तिचा नवरा कसा तरी भेलकांडात उठून उभा राहिला. तिच्या डाव्या हाताला तिचं लेकरू होतं. पिलेल्या नवऱ्याला दाखवत ती म्हणाली,
ह्यो ह्यो आता कुठनं ढोसून आला सांगा? उजाडल्यापासनं दिवसभर पितूया. म्या रोजगार करून लेकराला जगवती आणि ह्यो काडीचा कामधंदा करत नाही, नुसता पिऊन तर्र असतोय. ही दारू गावात कुठनं येते?
सभा गप्प झाली. तेव्हा ग्रामसेवक तिच्या नवऱ्याला म्हणाले, आता तूच या प्रश्नांचं उत्तर दे. तसा आवेश चढल्यासारखा तो हात उंचावून घोषणा देत म्हणाला,
दारूबंदी झालीच पाहिजे हाय.
कशासाठी झाली पाहिजे? अण्णासाहेब म्हणाले, तुम्हासनी काय सांगू, माझं दुखणं लई मोठं आहे. जी क्वार्टर इस्लामपुरात 50 रुपयाला मिळतीया ती आपल्या गावात 70 रुपयाला विकत्यात. आमचं 20 रुपये जादा घेत्यात म्हणून गावातला अवैध दारू बंद झालंच पाहिजे आहे. हेच सांगायला मी इथं आलो या. त्या बेवड्याच्या बोलण्यानं ग्रामसभेत पुन्हा एकदा हास्यकल्लोळ झाला. तो शांत करीत ग्रामसेवक म्हणाले, आम्ही काही पोलीस नाही, मग या गोष्टी आम्हाला कशा कळणार?
अण्णासाहेबांच्या या बोलण्यावर महिला खवळल्या. त्या घोषणा देत उठल्या. दारूबंदीच्या घोषणांनी सभा दणाणली. हातात कागद घेऊन एक महिला पुढे आली. तो कागद फडकावून म्हणाली,
आपल्या गावात 15 दारू विक्रीचा अवैध धंदा आहे ते. डोळं उघडं ठेवून ही यादी वाचा आणि काय कारवाई करणार हायसा ते हितच सांगा, नाहीतर तुम्हासनी बाहेर जाऊ देणार नाही.
असं बोलून तिनं अवैध दारू धंदेवाल्यांची यादी सरपंचांच्या हाती दिली. ती यादी आपल्या हाती घेत ग्रामसेवक म्हणाले, तुमचं म्हणणं आम्ही ठराव करून पोलिसांना कळवतो. पोलीस यावर काय कारवाई करायची ती करतील. त्यावर सभेतला युवा वर्ग ओरडला,
पोलीस हप्ता घेऊन दारूधंद्यांना पाठीशी घालत्यात, ते फक्त डॉल्बी बंद करत्यात. दारूधंदा जसा हप्ता देऊन चालतो तसा आम्ही पण डॉल्बीसाठी हप्ता देऊ आणि जोवर या गावातले दारूधंदे बंद होणार नाही तोपर्यंत आम्हीही डॉल्बी बंद करणार नाही.
युवा वर्गानं आपली नवीनच मागणी पुढे रेटली. महिलांचा दंगा अधिकच सुरू झाला. शालाबाई तोंड बंद ठेवून पापणीच्या इशाऱ्यानंच महिलांना आदेश देत होत्या हे ओळखून नेहमी आंदोलनात पुढं असणारा डाव्या विचारांचा पुढारी नायकू महिलांना शांत करीत म्हणाला, तुमचा प्रश्न असा मिटायचा नाही. सरपंच फक्त कागदी घोडी नाचवणार आणि पोलीस कारवाईचं नाटक करणार. या गावातल्या प्रत्येक पुढाऱ्याचं बगलबच्च या अवैध धंद्यात आहेत, त्यामुळं तुम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून मी म्हणतो, तुमची तयारी असेल तर आपण उद्याच पोलीस ठाण्यासमोर शंखध्वनी आंदोलन करून आपलं निवेदन देऊया. कसं? आपल्या हातातून बाण जातोय असं दिसता शालाबाईंनी जागेवरूनच महिलांना नकारार्थी हात हलवला. तशा महिला म्हणाल्या,
तुम्ही आंदोलन करायला मोकळेच हायसा, आम्हाला कामावर गेल्याशिवाय भाकरी नाही. काय करायचं ते तुमचं तुम्हीच करा.
नायकूला राग आला. तो तोंडातल्या तोंडात बडबडत खुर्चीतच बसला. त्याच्या शेजारी बसला काका पाटील त्याला हळूच म्हणाला, तुमचं दारू प्यायचं लायसन आहे ना मग गप बसा की, कशाला अंगाला लावून घेतायसा झोंबाट. अण्णासाहेबांनी नायकूकडे बघितलं व म्हणाले, आभार माना आणि ग्रामसभा संपवा. अशा मध्येच शालाबाई म्हणाल्या,
अण्णासाहेब, आभाराची घाई कशाला करताय? अजून दारूबंदीचा ठराव झाला नाही ना मग?
मुल्ला शांतपणे म्हणाले, ताईसाहेब, प्रश्न असा आहे की आपल्या गावात एकही अधिकृत दारू विक्रीचं दुकान नसताना असा ठराव मांडता येणार नाही.
पण तुम्ही मागच्या सभेत काही मंडळींना परवान्यासाठी मान्यता दिल्या, त्याचं काय?
अहो ताई, त्यांना अजून शासनाची मान्यता मिळालेलीच नाही. तेव्हा मी म्हणतो शासनाने त्यांना परवाने दिले, ती दुकानं गावात चालू झाली तर त्यावेळी आपण आडव्या बाटलीचा ठराव करू. तसे न राहून मध्ये सरपंच म्हणाले,
गावात बाटली उभीच नाही तर आडवं काय करायचं? हेच यासनी समजना झालं या. उगाच कालवा करायचा म्हणून कालवा कशाला पाहिजे हाय?
सरपंचाच्या बोलण्याचा शालाबाईंना राग आला. त्या आवाज चढवून म्हणाल्या,
सरपंच साहेब, जनतेच्या प्रश्नाला अशी बगल देऊन चालणार नाही. हे वागणं तुम्हाला लई महागात पडल.
बाई एकेरीवर आल्या तेव्हा सरपंच म्हणाले, मॅडम समजून घ्या.
अजून आहेच का मॅडम? तुम्हाला इंग्लिशची सवय लागलेली दिसते या वाटतं.
तसा पुन्हा हास्यकल्लोळ झाला आणि तरुण पोरांनी जोरदार शिट्ट्या मारून शालाबाईंच्या बोलण्याला दाद दिली. या कालव्यातच मघाच्या बेवड्याची बायको सोनाबाई उठली व म्हणाली,
पुढे खुर्च्यावर बसल्यालं सगळं पुढारी इंग्लिश दारू पिऊन लाल भडक झाल्यात आणि आमचं नवरं गावठी डुसून मरतुकडं झाल्यात, तरी बी ह्यासनी गरीबाची कणव येत नाही. ह्यालाच राजकारण म्हणायचं काय?
पुढाऱ्यांच्याकडे बघत शालाबाई कुचकं हसली. तसं काका पाटील म्हणाला, अण्णासाहेब, विषय कुठल्या कुठे निघाला आहे, भांडणाला कारण नको, आवार्थ घ्या. अण्णासाहेबांनी नायकूला खुणावलं. तसा नायकू उठला आणि आभाराचं भाषण करीत म्हणाला, काय म्हणावं या गावाला, ग्रामसभेतलं विषय काय आणि चाललंय काय? कोण इंग्लिश ढोसतोया आणि कोण गावठी पितोया, यांच्याशी काय संबंध या गावाचा? तुम्हाला खरं सांगू, ग्रामपंचायतीचा सगळा कारभारच खोटा आहे. गावकऱ्यांचा चेहरा खोटा, ग्राम स्वच्छता खोटी, निर्मल ग्राम खोटं, तंटामुक्ती खोटी आणि दारूबंदीचं नाटक बी खोटं. हे का घडतंय? तर तुम्हा गावकऱ्यांची संघर्ष करायची, आंदोलन करायची मानसिकता नाही, म्हणून हे असंच चालायचं. तुम्ही दंगा घालायला आलात आणि पुढारी ऐकायला बसलेत, म्हणून तुम्हा सर्वांचा आभार. आभार. सभा संपली, उठा. टाळ्या वाजवून माणसं उठली. अण्णासाहेब नायकूला म्हणाले, सरपंचांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीवर बरा बोळा फिरवला असा. नायकू हसत हसत सरपंचांनाच म्हणाला, सरपंच, माझ्या आभारानं शेवट गोड झाला का नाही? आणि हिरमुसला चेहरा करून सरपंच म्हणाले,
सगळं चांगलं झालं, पण तुमच्या आभारानं आमचं तोंड लय लय कडू झालं बघा.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.